पुण्यातच सत्तर इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, महाराष्ट्रात बाजूलाच राहिलं, तेवढी कॅलिफोर्नियात पण नाही आहेत अमेरिकेतल्या. मग एवढी मंडळी जर पास झाली तर ह्या लोकांना सगळ्यांना कुठे नोकऱ्या मिळणार? की आपल्याकडे I T I T I T I टीच म्हणजे सगळं जग आहे, असं काहीतरी एक गैरसमज पसरलेला आहे. दोन हजार बावीस तेवीसला लोकांचे जॉब गेले, ते जास्त आय टीला झालं. इतर फील्ड्समध्ये म्हणजे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल त्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि अजूनही मिळतात. तुम्ही स्वतःला टेस्ट करायला आधी जी आर ई द्या. तिथे जर तुम्हाला दोनशे ऐंशी मिळालं तर समजायचं की आपली तेवढी ताकद नाही आहे. तुम्ही दोन वर्षाचा किमान वर्क एक्सपिरियन्स घेऊन जा, कारण आत्ताच्या ह्या मंदीमध्ये सुद्धा जे विद्यार्थी दोन तीन चार वर्षाचा अनुभव घेऊन तिकडे गेले होते त्यांना नोकऱ्या मिळाल्या.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि Thinkbankच्या careernama या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण वेगवेगळ्या करिअरच्या संधींविषयी बोलतो या सिरीजमध्ये आणि यातला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे परदेशात जायचं, परदेशात करिअर करायचं, शिकायचं, नोकरी मिळवायची आणि कदाचित तिथं स्थायिक सुद्धा व्हायचं. तर या सगळ्या क्षेत्रामध्ये परदेशात जायचं म्हणल्यानंतर ज्यांचं नाव पुण्यातल्या आणि कदाचित महाराष्ट्रातल्या लोकांना पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे दिलीप ओक. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, स्वागत आहे Thinkbankवरती तुमचं. गेले सव्वीस वर्ष सर विद्यार्थ्यांना परदेशात जायला मदत करतायत. त्याच्या आधी ते सी ए सी एफ ए म्हणजे अकाउंटिंगमधली प्रॅक्टिस करत होते आणि आजवर तेहतीस हजारहून अधिक विद्यार्थी त्यांच्या मदतीनं जगभरात गेलेत. काही तिथं स्थायिक झालेत, काही तिथे नोकऱ्या करतायत, काही परत आलेत. त्यामुळं या सगळ्या क्षेत्रात नक्की काय घडतंय, याच्यामधलं सत्य काय, ग्लॅमरच्या पाठीमागं काय दडलंय, हे सगळं मला आज समजून घ्यायचं आहे. तर पहिला प्रश्न माझा हा आहे की ठीक आहे, पूर्वीच्या काळी भारतात संधी नव्हत्या, अडचणीचा काळ होता, विशेषतः एकोणीसशे नव्वदच्या आधी. त्यावेळेला परदेशाचं आकर्षण असलं, तिथल्या समृद्धीचं आकर्षण असणं, तिथल्या शिकवण्याचं आकर्षण असणं हे स्वाभाविक होतं. पण गेल्या तीस वर्षामध्ये भारत झपाट्यानं बदलतोय. इथं खूप संधी उपलब्ध झाल्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आल्यात, शिकवण्याच्या चांगल्या युनिव्हर्सिटीज निघाल्यात. अशा वेळेला परदेशात जाणं आजही तितकंच अट्रॅक्टिव्ह आहे का, आणि असेल तर का?
परदेशात जायचा ट्रेंड आजही आहे, तो वाढतोही आहे. त्याची तीन चार कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पालकांची आर्थिक स्थिती खूप सुधारायला लागली आता, जी पूर्वी एवढी नव्हती. त्यामुळे आता पन्नास लाख साठ लाखाचं कर्ज काढून मुलांना पाठवणं हे पालकांना आता सहज शक्य व्हायला लागलेलं आहे. दुसरी गोष्ट, शिक्षित लोकांची संख्या आपल्याकडे वाढायला लागली. म्हणजे पुण्यातच सत्तर इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, महाराष्ट्रात बाजूलाच राहिलं, तेवढी कॅलिफोर्नियात पण नाही आहेत अमेरिकेतल्या. जवळजवळ अडतीस हजार विद्यार्थी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतात दरवर्षी.
दरवर्षी अडतीस हजार विद्यार्थी.
हा डेटा मी घेऊन आलो आहे.
हम्म.
त्यामुळे एवढी मंडळी जर पास झाली तर ह्या लोकांना सगळ्यांना कुठे नोकऱ्या मिळणार?
हम्म.
तुमची इकॉनॉमी किती झपाट्याने जरी सुधारली तरी एवढे लोकांना ॲब्सॉर्ब करणं अवघड आहे. त्यामुळे साहजिकच लोक मग दुसरा पर्याय म्हणून बघू परदेशात जाऊन काय होत आहे का बघा.
हम्म.
तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचे मित्रमंडळ, नातेवाईक पूर्वी अमेरिकेत गेलेत, ऑस्ट्रेलियात गेलेत, त्यांचं फार चांगलं चाललं आहे, मग आपलं का नाही, मग आपण पण तिकडं जाऊन प्रयत्न करून बघावा. म्हणून हा ट्रेंड चालूच आहे. म्हणजे कोलंबस गेल्यापासून पाचशे वर्ष अमेरिकेत लोक जातातच आहेत आणि हे काही थांबणार नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा एक मेजर इश्यू झालेला आहे की लोकांना जायचं आहे परदेशात. आणि ती चौथी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मास्टर्स कोर्सला तिथे ज्या फॅसिलिटीज आहेत, ज्या रिसर्च लॅब्स आहेत, ज्या कॅलिबरचे प्रोफेसर्स आहेत, तेवढे इथे आहेतच का मला माहिती नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तिथे तुम्हाला स्पेशलाइज सब्जेक्ट शिकायला मिळतात. म्हणजे समजा मला एम एस इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये जात आहे, तर मला समजा मी व्ही एल एस आयवरच फक्त मला रिसर्च करायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी तिकडे अवेलेबल असतात.
हम्म.
नॉर्मली काय असतं, मास्टर्सला पहिलं सेमिस्टर हे कोअर कोर्सेस असतात, कंपल्सरी असतात, आणि पुढची तीन सेमिस्टर हा तुमचं चूज करू शकता तुम्ही की तुमचं काय स्पेशलायझेशन आहे ते.
हम्म.
आणि आणखीन त्यांच्याकडे काय आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला एक ग्रॅज्युएट ॲडव्हायझर असतो.
बर.
तुम्ही गेलात की त्याच्याशी तुम्ही चर्चा करून तुमचा ॲक्शन प्लॅन ठरवू शकता, त्याप्रमाणे विषय सिलेक्ट करू शकता. त्यामुळे ते स्पेशलायझेशनसाठी सुद्धा तो देश चांगला आहे. अशी चार कारणं आहेत म्हणून लोकांचं अजून ते ग्लॅमर चालूच आहे.
हम्म.
तुम्हाला जर डेटा मी आणलाय मुद्दाम दाखवायला की यू एसमध्ये किती गेले, दोन हजार एकवीसला ब्याऐंशी हजार चारशे सहासष्ट स्टुडंट व्हिजा इश्यू झाले.
हम्म. बर.
दोन हजार बावीसला एक लाख अठरा हजार दोनशे एकवीस म्हणजे त्रेचाळीस टक्के वाढ झाली. दोन लाख दोन हजार तेवीसला एक लाख चौतीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे चौदा टक्के वाढ झाली.
हम्म.
अर्थात हे काही सगळे मास्टर्सला जाणारे लोक नाही, याच्यात वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. बारावी नंतर जायचा ट्रेंड खूप मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. आय बी स्कूलची जी मुलं असतात ते बहुतेक सगळे जातातच, कारण पैसा मी सांगितलं मगाशी की आय टीत खूप पगार आहेत, इतर बँकिंगमध्ये पगार आहेत, व्यावसायिक लोक आहेत, म्हणजे त्यामुळे आता तो एक मोठा ट्रेंड आहे.
हम्म.
म्हणजे प्लस एम बी ए नंतर एम बी ए करायला जात असतात लोक.
हम्म.
पण म्हणजे ह्या रेटनी तो संख्या वाढायला लागली आहे.
हम्म.
यू केला मात्र गडबड आहे. दोन हजार बावीसला एक लाख एकोणचाळीस हजार एकशे बावन्न लोकं गेली होती, पण मागच्या वर्षी तेवीसला एक लाख वीस हजार एकशे दहा म्हणजे चौदा टक्क्यांनी यू केला ड्रॉप झाला त्यांचा व्हिसा.
हम्म.
आणि जर्मनीला मी काढलं होतं, तुम्हाला वाटतं डेटा मी आत्ता आणला आहे. हो, दोन हजार एकवीस बावीसला चौतीस हजार एकशे सव्वीस मुलं जर्मनीला गेली आणि बावीस तेवीसला बेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव, म्हणजे सव्वीस टक्क्यांनी वाढली.
बर.
म्हणजे तुम्ही जे मगाशी म्हणालात की हा ट्रेंड का वाढतोय, तर हा नक्कीच वाढतोय, कारण या त्यांनी पब्लिश केलेल्या फिगर्स आहेत या मी तुम्हाला सांगतोय. तर
पण सर, या सगळ्याचं मूळ सूत्र हे आहे की परदेशात गेल्यावर बेटर प्रॉस्पेक्ट्स किंवा ग्रीनर पाश्चर्ससाठी लोक जातात.
बरोबर आहे.
आज आपण ज्यावेळी शूट करतोय त्याच्या आदल्या दिवशी ट्रम्पवर हल्ला झालेला आहे, ब्रेक्झिट होऊन गेलेला आहे, ऑस्ट्रेलियामध्ये वंशवादी भूमिका वाढलेल्या आहेत, कॅनडामध्ये त्यांनी दरवाजे बंद करायचं धोरण घेतलेलं आहे. खरंच परदेशात भारतापेक्षा जास्त ग्रीनर पाश्चर आहेत का?
<laughs> असं आहे की आपल्याला प्रत्येक देशाचं वेगळं बघायला लागेल.
हम्म.
त्यांची लोकसंख्या वेगळी आहे, त्यांची इकॉनॉमी वेगळी आहे, त्यांचे रूल्स वेगळे आहेत.
हम्म.
तर अमेरिकेबद्दल बोलायचं झालं तर ते आपण थोडं नंतर बोलू. आधी मी इंग्लंडबद्दल बोलतो की इंग्लंडला कसं झालं, त्यांच्या ब्रेक्झिटमुळे इकॉनॉमी त्यांची खूप पडली आणि तिथे नोकऱ्या नाही आहेत फारशा आता.
हम्म. हो.
पण इंग्लंडने मध्ये काय गाजर दाखवलं की तुम्ही अमेरिकेत जसं तीन वर्षाचा ओ पी टी असतो, ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग, की once you complete your degree तुम्हाला तीन वर्ष नोकरी करता येते विदाऊट वर्क परमिट.
हम्म.
म्हणून इंग्लंडनी कॉम्पिटिशनमध्ये येऊन दोन वर्षाचा ओ पी टी दिला.
बर.
त्यामुळे भरपूर संख्येने इंग्लंडला लोकं गेली, पण त्यांना काही नोकऱ्या मिळत. आणि त्यांनी काय केलं त्यात की तुमची मिनिमम सॅलरी ही अडतीस हजार सातशे पाऊंड पाहिजे, तरच तुम्हाला तो ओ पी टी ॲक्टिवेट होईल. आता एवढी हाय सॅलरी सगळ्याच कोर्सेसला मिळत नाही, म्हणजे I T B T लोकांना मिळू शकते, पण इंग्लंडला जाणाऱ्याचे जे प्रमाण होतं ते सगळं बिझनेस मॅनेजमेंट, लॉ वगैरे अशा वेगवेगळ्या विषयांचं होतं.
हम्म. हम्म.
अमेरिकेत कसं प्रिडॉमिनंटली इंजिनिअरिंग लोकं जातात, तसं इकडे नव्हतं.
हो.
कोणी जाऊन इंग्लंडला यायचं आणि इंग्लंडचे एक एक वर्षाचेच कोर्स होते फक्त असतात रादर, म्हणजे ते नऊ महिन्यातच संपतात.
हम्म.
आणि त्याच्यासाठी अमेरिकेत दोन वर्षाकरता जेवढा खर्च होतो त्याच्यापेक्षा जास्त इथे एक वर्षात होतो. तर हे गडबड झाली, लोकांना समजलं की तिथे गेले लोकांना नोकऱ्या ते परत आले, लोन कसं फेडायचं, त्यामुळे इंग्लंडचं आता हळूहळू हळू कमी व्हायला लागलं. आणि आता तर ऋषी सुनक हरले आणि आता लेबर पार्टी आलेली आहे, तर त्यांचे परत पॉलिसी काय असेल आपल्याला माहीत नाही.
हम्म.
तर हा इंग्लंडचा ट्रेंड मात्र मला माहिती आहे की हा डेफिनेटली कमी होत जाणार आहे आता.
हम्म.
दुसरं कॅनडाचं तुम्ही बघाल तर तुम्ही तुम्ही आत्ता म्हणालात की तिथे आता स्टुडंटच्या संख्येवर रेस्ट्रिक्शन आणायला लागलेत, कारण खूप मोठ्या प्रमाणावर तिथे एक वर्षाचे कोर्स, डिप्लोमा कोर्स, वाटेल त्या कोर्सला आपल्या इथल्या एका विशिष्ट स्टेटमधनं लोकं खूप जायला लागले तिकडे.
हम्म.
आणि इतकं फ्लड सगळं त्यांच्या आल्यावर त्यांनाच कळायला लागलं की अरे इथे हाऊसिंग प्राइसेस वाढायला लागलेत, इथे नोकरी मागणारी लोकं वाढायला लागले. आणि कॅनडाचं कसं आहे, मोठा जिओग्राफिकली देश असला तरीसुद्धा त्यांचं पॉप्युलेशन काय फार नाही आहे, त्यामुळे फक्त टोरंटो एरियात नोकऱ्या आहेत आणि व्हँकुवरला इकडे आहेत सियाटलच्या जवळ, त्यामुळे सगळे लोक तिकडेच फ्लोक करतायत.
हम्म.
आणि आता तिकडे घर घेणंच अशक्य व्हायला लागले, इतकी महाग झालेली आहे. पण कॅनडाचं अट्रॅक्शन काय, पी आर.
हम्म.
की तुम्ही गेलात की तुम्हाला पी आर मिळतो, मग तिकडे राहा, मग ते पी आर घेतल्यावर परत अमेरिका भारतात, पण ते सगळं चक्र वेगळं आहे. त्यामुळे कॅनडात जायचं सुद्धा आता प्रकरण कमी होईल, कारण त्या गव्हर्नमेंटनीच ठरवलं की आता आपण कमी विद्यार्थी घ्यायचे.
हम्म.
जवळजवळ पन्नास टक्केवरती आणणार आहेत ते विद्यार्थ्यांची संख्या.
हम्म.
तिसरी जो देश तिसरा जो आहे ते जर्मनी, तो आम्ही करतो अर्थातच, अजूनही प्रमोट करतोय, कारण जर्मनीला मॅनपॉवर कमी आहे आणि तिथेही खूप हाय क्लास स्टँडर्ड आहे. आणि तिथे त्यांची चांगली गोष्ट म्हणजे काय की तुमचा जी पी ए चांगला असेल तरच तिकडे ॲडमिशन्स मिळतात आणि त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन्स ह्या रेस्ट्रिक्टेड आहेत.
हम्म.
पन्नास घेतलेत, पुढच्या वर्षी शंभर घेतले वगैरे असं ते करत नाहीत.
हम्म.
पन्नास तर पन्नासच कायम ठेवतात ते, ते खूप कन्झर्वेटिव्ह आहेत त्या बाबतीत. त्यामुळे जर्मनीला तुम्ही जर चांगल्या युनिव्हर्सिटीला गेलात आणि तुम्हाला जर्मन भाषा बोलता आली, कारण कसं आहे, तुम्ही जाता इंग्लिश स्पीकिंग प्रोग्रामला, इंग्लिश तर तुम्हाला येतच, पण तिथे जेव्हा इंटरव्ह्यू द्यायला जाता मास्टर्स नंतर, त्यावेळेला पंचायत होऊन बसते, कारण ते इंटरव्ह्यू जर्मन लँग्वेजमध्ये असतात.
हम्म. हम्म.
तर आयडियली आम्ही लोकांना काय सांगतो की तुम्हाला मॅक्स मुलर भवन माहिती असेल ऐकून, त्यांच्या जर्मनच्या परीक्षा असतात A A one A two B one one B two one B two two ते सीपर्यंत असतात.
हम्म.
तर ए वन ए टूला ॲडमिशन्स मिळतात, पण आम्ही लोकांना काय म्हणतो की तुम्ही सीपर्यंत जा, म्हणजे तुम्हाला कॉन्व्हर्सेशन येईल, म्हणजे मग तिकडे तुम्हाला नक्कीच नोकऱ्या मिळतील.
हम्म.
आणि जर्मनीचा रूल असा आहे की तुम्ही पास झालात की दीड वर्ष तुम्हाला तिकडे राहता येतं नोकरी शोधायला.
अच्छा.
हां, त्यामुळे जर्मनी हे अजून अट्रॅक्शन आहे का? आहे, कारण त्यांच्याकडली लोकल पॉप्युलेशन कमी व्हायला लागले. पण again we recommend only technical jobs there, कारण इतर जॉबला तुम्ही जर गेलात, एम बी ए करायला गेलात किंवा आणखीन सायकोलॉजी गेलात, तर जर्मन भाषेवर खूपच प्रभुत्व लागतं, कारण ते इंग्लिशचा संबंधच नाही त्यांचा काही, म्हणजे ते बोलतच नाहीत.
हम्म.
त्यामुळे जर्मनी we do recommend. आणि आमचा जो मेन फोर्टे आहे तो म्हणजे अमेरिका, की कित्येक सव्वीस वर्ष एकोणीसशे शहाण्णवपासून आम्ही ह्या तेहतीस हजार विद्यार्थी आमचे गेले.
बरोबर.
म्हणजे मला वाटतं की दोन हजार बावीस साली आम्हाला भगतसिंग कोश्यारी गव्हर्नरनी बोलवून आम्हाला फेलिसिटेट केलं की एवढ्या मोठ्या संख्येने एक माणूस पाठवते, कोण माणूस आहे, <laughs> म्हणून त्यांनी अर्धा तास आमच्याशी गप्पाही मारल्या.
हो. हम्म.
त्यामुळे अमेरिकेचं अट्रॅक्शन राहणार का? राहणार, कारण अमेरिकेची लोकसंख्या तेहतीस कोटी आहे.
हम्म.
अमेरिकेचं जी डी पी हे पंचवीस टक्के ऑफ the world आहे, म्हणजे one fourth economy of the world is America.
बरोबर.
Twenty three ट्रिलियनची इकॉनॉमी आहे आपली, आत्ता थ्री पॉईंट सेवन ट्रिलियन आहे, but they are trying to pull it up to four five trillion. म्हणजे एवढे त्यांच्याकडे स्ट्रॉंग इकॉनॉमी असल्यामुळे त्यांना इमिग्रंट्स ॲब्झॉर्ब करायची कपॅसिटी खूप आहे.
हम्म.
आणि America is a land of immigrants basically. वर्षानुवर्ष इमिग्रंटच तिकडे जात आहेत आणि ते इमिग्रंट जे जातात ते तिथलेच होतात आणि ते अमेरिकेला मदत करतात वाढायला.
हम्म.
त्यामुळे अमेरिकेत कसं असतं, there is no discrimination. ते थोडंसं जर्मनीमध्ये आहे, रेसिझम थोडंसं आहे किंवा ठराविक लिमिटच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही किंवा जर्मनी टॅक्सेसही खूप आहेत.
हम्म.
तसं अमेरिकेत नाही, जो हुशार तो आपला.
हा त्यांचा बेसिक कॉन्सेप्ट आहे. त्यामुळे सुंदर पिचाईसुद्धा हेड झाले, सत्या नादेला. चोवीस अमेरिकन कॉर्पोरेशन्स आहेत, त्यांचे हेड इंडियन्स आहेत. कारण त्यांना एकच आहे की जो हार्डवर्किंग आहे, जो इनोव्हेटिव्ह आहे, जो अमेरिकन लॉज पाळू शकतो आणि जो माणूस खरंच आपल्या इकॉनॉमीला कॉन्ट्रीब्युट करतो तो आपला, असं त्यांचं बेसिक प्रिन्सिपल आहे. त्यामुळे अमेरिकेचं अट्रॅक्शन कायमच राहणार आहे अजून. हो, अजूनही तो ट्रेंड आहे. जर्मनी म्हटलं की मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जातात, कारण त्यांची मेकॅनिकल इंडस्ट्री खूप पॉवरफुल आहे. त्यांच्याकडे सगळ्या मोठे मोठे कार मॅन्युफॅक्चरर्स आहेत, तर त्यांना तिकडे मंडळी लागतात. पण अमेरिकेत सुद्धा मेकॅनिकल लागतात का? हो, तिकडेही मेकॅनिकल लागतात. पण दुर्दैवाने काय होत आहे की आपल्याकडे I T I T I T I टीच म्हणजे सगळं जग आहे, असं काहीतरी एक गैरसमज पसरलेला आहे. टू सम एक्सटेंट तो गैरसमज म्हणू शकत नाही, कारण लोकांना नोकऱ्याही मिळत आहेत. अमेरिकेत सगळ्या जायंट I T कंपन्या आहेत. त्यामुळे तुम्हाला खोटं वाटेल की माझ्याकडे जे ॲडमिशन्स काउन्सिलिंगला लोकं आहेत त्यापैकी पंच्याहत्तर टक्के लोकं हे कॉम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि रिलेटेड फील्ड म्हणजे डेटा सायन्स, रोबोटिक्स आहे, ए आय आहे, ह्याच्यामधले आहेत. आणि उरलेले पंचवीस टक्के इतर सगळ्या फील्डमधले, मे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, केमिकल सगळे.
बापरे.
असं ते लॉपसायडेड झालेलं आहे सगळं जरा सध्या. त्यामुळे कसं झालं आहे की आत्ता जे मध्ये रिसेशन आलं दोन हजार बावीस तेवीसला लोकांचे जॉब गेले, चोवीसला हायरिंग फ्रीज आहे, ते जास्त आय टीला झालं. इतर फील्ड्समध्ये म्हणजे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल त्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि अजूनही मिळतात. तर थोडंसं लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की हे I T I T करून फार मागे धावू नये. पण ते का धावतात त्यालाही कारण आहे, कारण पगारात तफावत खूप आहे.
बरं.
इवन भारतात पगारात तफावत आहे की इथे मेकॅनिकल इंजिनिअरिंगला जेमतेम तुम्हाला तीस हजार प रुपये पगार मिळतो आणि आय टीवाल्याला एकदम एक लाख पगार मिळतो. तसं अमेरिकेत सुद्धा आहे की मेकॅनिकलवाला एक सत्तर ऐंशी हजार डॉलरचे पगार मिळतात, पण आय टीवाला असेल तो एकदम एक लाख दीड लाख पगार मिळतो. पण जर तुम्हाला अशी परिस्थिती आली की बाबा नोकरीच मिळणार नाही, तर मग तुम्ही इतर अव्हेन्यूसुद्धा आता बघणं गरजेचं आहे. आता अमेरिकेत तीन प्रकारच्या युनिव्हर्सिटीज आहेत, एक tier one, tier two, tier three. Tier one म्हणजे आता एक भारतात जसं यू जी सी आहे, University Grant Commission, A I C T आहे, तर हे सगळ्या युनिव्हर्सिटीची कॉलेजेसची असेसमेंट करतात आणि त्यांना ते रेकग्निशन देतात.
बरोबर.
अमेरिकेत तसं प्रायव्हेट काय नाही, गव्हर्नमेंटचं काय नाही आहे. तर प्रायव्हेट एजन्सीज असतात, ते लोकं अक्रेडिशन देतात तुम्हाला, म्हणजे तुमच्या फॅसिलिटीज किती आहेत, कॅम्पस किती मोठा आहे, प्रोफेसर्स कसे आहेत, फंडिंग अपॉर्च्युनिटीज कशा आहेत. तर आम्ही काय करतो की आम्ही पहिल्यापासून फक्त अक्रेडिटेड युनिव्हर्सिटींनाच पाठवतो आणि ते सुद्धा रँकिंग दरवर्षी तिथे डिक्लेअर होतं.
अच्छा.
प्रायव्हेट एजन्सीज करतात, us न्यूजचं आहे, प्रिन्स्टनचं आहे. तर पहिल्या शंभर ते एकशे वीस युनिव्हर्सिटीतच आपण पाठवतो तिकडे विद्यार्थी. त्याच्या पुढे जायच्या आपण भानगडीत पडत नाही. कारण का तर प्रत्येकाचा एक हिडन अजेंडा काय आहे की अमेरिकेत गेलं की आपल्याला चांगली नोकरी मिळायला पाहिजे. तर तुम्ही जर चांगल्या युनिव्हर्सिटीत गेलात तर ऑब्व्हियसली तुम्हाला लोक इंटरव्ह्यू कॉल करतील आणि चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये फॅसिलिटीज खूप असतात, प्रोफेसर्स चांगले असतात, त्यामुळे अमेरिकेत इंटरव्ह्यू तुम्ही पास होऊ शकता. कारण अमेरिकेत जॉब मिळणं म्हणजे पाच राऊंड इंटरव्ह्यूचे मिनिमम असतात आणि शिवाय सहावा face to face interview round असतो. हे झाल्यानंतरच तुम्हाला नोकरी मिळते. तर तुमचा knowledge base has to be very sound. म्हणून टियर टू टियर थ्रीला शक्यतो आम्ही पाठवत नाही, कारण त्यांच्याकडे तेवढ्या फॅसिलिटीज नसतात.
पण एक सर मी असं वाचलं की भारत परदेशातल्या विद्यार्थ्यांवर तिथल्या विद्यार्थ्यांना सबसिडी मिळते, in a way we are running their education for their, हे हे खरं आहे का? दुसरं, कुणी जावं, कुणी जायचा विचार करावा, काय करावं, म्हणजे काय क्राय ट्रेट्स असले पाहिजेत आपल्याकडं, असं म्हणजे मला आज वाटलं म्हणून मी जाऊ शकत नाही ना.
हो, पहिला प्रश्न तू जो म्हणालास की त्या लोकांना सबसिडाईज करतात का? हो, दोन प्रकारची फी असते, एक इनस्टेट ट्युशन आणि आउट ऑफ स्टेट ट्युशन. आपण आउट ऑफ स्टेट ट्युशनला शंभर रुपये भरतो. इनस्टेट ट्युशन जी असते ती साधारणतः चाळीस रुपये असते, कारण ते अमेरिकन्स असतात आणि it's quite justified, कारण ते त्यांचा देश आहे. परंतु अमेरिकेत एक मोठा ॲडव्हान्टेज असा आहे की जरी तुमची ट्युशन फी जास्त असली तरी अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटी ह्या चॅरिटेबल ऑर्गनायझेशन्स आहेत, त्या कोणाच्या मालकीच्या नसतात, ते ट्रस्टी असतात त्यांचे सगळे. तर they try to subsidize your education by giving financial assistance in different forms.
अच्छा.
Research assistantship देतील, ते आता खूप मोठा विषय आहे, तो मी शॉर्टमध्ये सांगतो. टीचिंग असिस्टंटशिप असेल, ट्युशन वेवर असेल, तुम्हाला कॅम्पस जॉब तर करायला परवानगीच असते, कारण अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटी मुलंच चालवतात. खायचा प्यायचा खर्च तुम्ही सोडू शकता, फेलोशिप मिळू शकते तुम्हाला किंवा इंटर्नशिप मिळू शकते. या सगळ्यामुळे प्रत्यक्षात खर्च तुमचा खूप कमी होतो. त्यामुळे अमेरिकेचं कागदावर तुम्ही बघाल, आयला बापरे एवढं खर्च आहे का, नको, तसं नसतं, प्रत्यक्षात तो कमी होतो. आणि म्हणून मी मगातपासून तो एक काय सांगतो की टियर वन युनिव्हर्सिटीमध्ये रिसर्च खूप चालत असतो, त्यामुळे तुम्हाला रिसर्च असिस्टंटशिप मिळते. त्या मोठ्या युनिव्हर्सिटी असतात, त्यामुळे टीचिंग असिस्टंटशिप तुम्हाला मिळू शकते. आता कोणी अमेरिकेला जावं हा तुमचा दुसरा प्रश्न जो होता.
हो.
डिझर्विंग स्टुडंट्सनी जावं <laughs> असं सोपं मला उत्तर यायचं.
हम्म. हम्म.
कारण काय आहे की तुमचा इथे किती जी पी ए आहे that doesn't indicate की तुम्ही हुशार आहात.
हम्म.
असं आज आजची परिस्थिती तशीच आहे. आज माझ्याकडे जी विद्यार्थी येतात त्या सगळ्यांच्या साडेआठच्या पुढे जी पी ए असतात.
हम्म.
तर पहिल्यांदा मी नेहमी लोकांना काय सांगतो की there are two types of universities. Universities who don't need G R E score, without G R E देतात, आणि ज्यांना जी आर ई लागतं आहे अशा युनिव्हर्सिटी आहेत. तर तुम्ही स्वतःला टेस्ट करायला आधी जी आर ई द्या.
हम्म.
तीनशे चाळीस मार्काची जी आर ई असते, तुला माहिती आहे कारण तू इंजिनियर आहेस. एकशे सत्तर क्वांट असतं आणि एकशे सत्तर इंग्लिश असतं. तिथे जर तुम्हाला दोनशे ऐंशी मिळालं तर समजायचं की आपली तेवढी ताकद नाही आहे. त्याच्यात जर तुम्ही तीनशेच्या पुढे गेलात तर तुम्ही स्वतःलाच असेसमेंट करू शकता की हो, माझी अमेरिकेला जायची पात्रता आहे.
हम्म.
पण दुर्दैवाने हे कोणी बघत नाही. ते आधी जी आर ई देतात, त्यांना मार्क कमी आले ते म्हणतात जाऊ दे ना, जी आर ई हवे कशाला, बिन जी आर ईवाल्या युनिव्हर्सिटीत जाऊया आपण, आणि मग ते जातात तिकडे.
हम्म.
तर हे चुकीचं आहे माझ्या मते की तुम्ही आधी स्वतःचं ज्ञान तपासून बघा की तुम्ही खरंच तिकडे जाऊ शकता का.
हम्म.
दुसरी गोष्ट, फक्त टियर वन युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळाली तरच जा, नाही तर जाऊ नका.
हम्म.
हे आम्ही आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो की जायचं म्हणून जायचं असं नको आपल्याला, नाही तर मग पुढे जाऊन तुम्ही फसाल हो तिकडे, परत यायला तर चाळीस पन्नास लाख कोण फेडणार सगळे तुमचे.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही चांगल्या ठिकाणीच अप्लाय करा, नाही मिळालं तर समजा की ठीक आहे आपल्या हातात नाही आहे, घरी बसा, भारतातच राहा. या दोन गोष्टी आम्ही लोकांना सांगतो की तुम्ही असेच करा स्वतःला आधी की तुम्ही खरंच हुशार आहात का, आणि दुसरं टियर वनलाच फक्त जा, नाही तर जाऊ नका तुम्ही.
हम्म. हम्म. सर, पण एक माझ्या मनात तेव्हापासूनची शंका आहे की जी आर ई खरं तर तपासती इंग्लिश आणि ॲप्टिट्यूड, पण मूळ तिथं लोक जातात टेक्निकल शिकायला.
बरोबर बरोबर आहे.
तर तिथं जे उच्च दर्जाचं शिकवलं जातं, अगदी एम आय टी घ्या, हार् म्हणजे तत्सम ज्या प्रिन्स्टन घ्या, त्याला ते शिकायला आपण केपेबल आहोत का नाही हे कसं तपासायचं?
हे तपासण्यासाठी पहिल्यांदा मी आता मी कोणावर टीका करत नाही, पण तुम्ही कुठल्या कॉलेजमधनं पास झाला आहे, त्या कॉलेजमध्ये काय फॅसिलिटीज होत्या, त्या कॉलेजमध्ये तुम्हाला शिकवणारे प्रोफेसर किती केपेबल होते, ह्याच्यावरनं पण तुम्हाला अंदाज येतो ना.
हम्म. हम्म.
किंवा मी तर गंमत म्हणून आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो की तू कॉम सायन्सचा विद्यार्थी असणार ठीक आहे, तू एखाद्या कॉम्प्युटर सायन्समधल्या तज्ज्ञाकडे जा, त्याला म्हणा माझा इंटरव्ह्यू घे आणि दहा प्रश्न विचार. त्या दहा प्रश्नापैकी तुला जर आठ प्रश्नाची उत्तरं देता आली तर समजा की तुला कॉम्प्युटर सायन्स येत आहे, पण आठ प्रश्नाची उत्तर देताच आली आणि दोनचीच देता आली तर समज की बाबा हे आपलं घास नाही आहे, मग परदेशात जाऊन तू काय शिकणार तिकडे जाऊन तू.
हम्म.
पण अगेन हे कोणी काही करत नाही, त्यांना कोणाची इच्छाच नसते, कारण ते सगळ्यांना वाटतं की ठीक आहे मी हुशारच आहे <laughs> आणि त्यामुळे ते जात असतात ते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे असेसमेंट करायचे मार्ग आहेत का? आहेत, पण ते कोणी मान्य पण करत नाही ना असं.
सर, आप- एखाद्या विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनीनं ठरवलं की आपल्याला परदेशात जायचं आहे, हे ठरवल्यानंतर तिनं काय प्रोसेस फॉलो केली पाहिजे? आमच्या वेळेला थर्ड इयरला जी आर ई द्यायचे, मग फायनल इयरला द्यायचे.
बरोबर, बरोबर. तसंच आहे.
आता काय आहे आणि मग माझ्यासाठी योग्य देश कुठला, योग्य कोर्स कुठला, कसं असतं?
बरोबर आहे, तू म्हणला ते बरोबर आहे की थर्ड इयरलाच आम्ही रेकमेंड करतो, कारण कसं असतं की थर्ड इयरला लोड कमी असतो जरा. तुमच्याकडे फायनल इयरला तुम्हाला प्रोजेक्ट असतात, इंटर्नशिप झाली, बहुसंख्य बा भारतातल्या कॉलेजेसला इंटर्नशिप पण असते, तर वेगवेगळ्या गोष्टी असतात. पण तू रोबोकॉनमध्ये घेतो पार्टिसिपेशन, कुठल्या आणखीन सेमिनारमध्ये पार्टिसिपेट करतो, so you have no time. Third year हे रिलॅक्स इयर असतं त्याप्रकारे आणि मग तुम्ही चांगला अभ्यास करा आणि थर्ड इयरला जी आर ई देऊन ठेवा. बरं, जी आर ईचा फायदा असा आहे की तुम्ही जर चांग चांगला स्कोअर मिळाला नाही पहिल्या अटेम्प्टमध्ये, जे तुझ्या वेळेला नव्हतं ते आता आलं आहे, तर तुम्ही परत जी आर ई द्या आणि दोनपैकी जो चांगला स्कोअर असेल तो तुम्ही सिलेक्ट करा. त्यामुळे ब आमच्या इथली बरीच मंडळी जी असतात की पहिल्यांदा त्यांना तीनशे बारा येतो, तो म्हणला नाही बाबा माझी कपॅसिटी जास्त, मी परत बसतो, तो परत दुसऱ्यांदा बसतो. Almost thirty forty percent student दोनदा बसतात आणि ते सेकंड टाईम चांगलं त्यांना मार्क मिळतात. आता आमची सुदैवाने इन्स्टिट्यूट ही ई टी एसची, ई टी एस म्हणजे एज्युकेशनल टेस्टिंग सर्व्हिसेस प्रिन्स्टन, ज्या जी आर ई घेतात, आम्ही त्यांचे अधिकृत टेस्ट सेंटर आहोत म्हणजे महाराष्ट्रासाठी. तर ते सगळी मुलं आमच्याकडेच का खाली टेस्ट देत असतात. तर ती जी आर ई टेस्ट तुम्ही थर्ड इयरला द्या, टॉफेल तुम्ही नंतर द्या फायनल इयरला. पण आम्ही असं स्ट्रॉंग रेकमेंडेशन करतो की तुम्ही दोन वर्षाचा किमान वर्क एक्सपिरियन्स घेऊन जा, कारण आत्ताच्या ह्या मंदीमध्ये सुद्धा जे विद्यार्थी दोन तीन चार वर्षाचा अनुभव घेऊन तिकडे गेले होते त्यांना नोकऱ्या मिळाल्या. मंदी याचा अर्थ शून्य जॉब आहेत का असं नाही आहे. जॉब्स मिळतात, पण मिळण्यासाठी तुमची तेवढी ताकद पाहिजे. तर म्हणून आम्ही सगळ्यांना सांगतो की तुम्ही मला इन्फोसिसमध्ये जॉब पाहिजे ना ॲक्सेंचरमध्ये जॉब पाहिजे असं काही करू नका. तुम्ही एखाद्या छोट्या कंपनीत पण नोकरी करा, कमी पगारावर करा, पण तिथे तुम्हाला चांगला जर अनुभव मिळाला तर तो अमेरिकेत नोकरी मिळायला फायद्याचा पडतो. त्यामुळे जी आर ई द्या, टोफेल द्या, अनुभव घ्या. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला नुसतंच जी पी ए मेंटेन करून उपयोग नाही आहे, कारण ते स्टेटमेंट ऑफ पर्पज म्हणून तुम्हाला लिहायला लागतं प्रत्येक युनिव्हर्सिटीसाठी की मी का येतो तुमच्याकडे, मी या कोर्सला का जातो आहे. तर तुम्ही सेमिनार्समध्ये पार्टिसिपेट करा, रिसर्च पेपर चांगल्या मॅगझिनमध्ये करा, इंटरनॅशनली रेकग्नाइज किंवा इंडियामध्ये रेकग्निशन असलेल्या. तुम्ही प्रोजेक्ट चांगला करा, का कॉपी बिपी करून करू नका, इंडिव्हिज्युअली स्वतः कष्ट करून तो प्रोजेक्ट करा. इंटर्नशिप करा, तुम्ही फुकट करा, पेड इंटर्नशिप याच्यातला काही भाग नाही आहे. तीन महिने सहा महिने जेव्हा मोकळे असेल तेव्हा करा. सुदैवाने आपली बहुसंख्य कॉलेज आता परवानगी देतात. तर त्या सगळ्या गोष्टी पण तुम्ही करा. म्हणजे जी पी ए चांगला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पाहिजेत, जी आर ईचा स्कोअर तुम्हाला चांगला पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगतोय की अनुभव मिळाला तर जास्त चांगलं होईल. आता सगळे घेत नाहीत, काही फ्रेशर्सही जातात, ती गोष्ट वेगळी.
म्हणजे मग तुम्हाला अमेरिकेत गेल्यावर, पास झाल्यावर नोकरी मिळायची शक्यता वाढायला लागते.
सर, इथंपर्यंत तर ठीक आहे, इथंपर्यंत मुलगा किंवा त्याचे पालक करून घेतील. याच्यानंतरचा जो मुद्दा येतो तो काउन्सिलिंगचा, याच्यात तुम्ही काम करतास आणि पण याच्या ह्या काउन्सिलिंग या प्रकाराबद्दलही खूप चर्चा केल्या जातात. खूपदा असं दिसतं किंवा अशा बातम्या येतात की युनिव्हर्सिटीज किकबॅक देतात विशिष्ट काउन्सिलर्सना, मग त्यातनं विशिष्ट ठिकाणी तुम्हाला स्कोर नसेल किंवा तुम्ही मेरिटवर नसाल तरी तुमची ॲडमिशन होऊन जाते.
बरोबर, हो.
आणि जसं तुम्ही सुरुवातीला म्हणालात, मूळ उद्देश हिडन अजेंडा नोकरी असल्यामुळं ते सगळं सायकल वर्क होतं. अशा वेळेला जेन्युअनिटी काउन्सिलरची, युनिव्हर्सिटीची कशी तपासायची?
<laughs> आता सुदैवाने आम्ही जेन्युइन काउन्सिलर आहोत म्हणून आमचा सत्तावीस वर्ष मोनोपॉली झाली. आज एवढी तेहतीस हजार मुलं गेलेत, त्यामुळे ट्रॅक रेकॉर्ड आहे. <clears throat> त्यामुळे पुण्यातली जी मंडळी खरंच चांगली आहे, हुशार आहे, ती लोकं आमच्याचकडे येतात ते. आणि पहिली दुसरी गोष्ट म्हणजे कमिशन देणाऱ्या युनिव्हर्सिटीच्या नादाला लागू नये शक्यतो. कारण कशाला नाही, जर युनिव्हर्सिटी चांगली असेल, त्यांना मेरिटवर मुलं मिळतील, तर ते कशाला तुला येऊन पैसे येतील की हजार डॉलर घे आणि आमच्याकडे विद्यार्थी पाठव. ज्या अर्थी ते विद्यार्थी मागतायत कमिशन देऊन, याचा अर्थ काहीतरी खोट आहे. तर अशा युनिव्हर्सिटीत सुद्धा शक्यतो आम्ही पाठवत नाही. आता मी काही बोलू शकत नाही कोण ह्या उद्योग करतं, का करतं, because पण आम्ही ते करत नाही. आम्ही मेरिटवरच लोकांना पाठवतो. दुसरं, तू मगाशी म्हणाला होतास की ए आयची काही मॉडेल्स डेव्हलप झालेली आहेत आता. म्हणजे कन्सल्टंटकडे कशाला जात आहे, तिकडे तुमचा डेटा टाका आणि युनिव्हर्सिटीची लिस्ट तुमच्याकडे बाहेर येईल, सगळं फुकटमध्ये. पण मी तेच सांगतो की समजा असं असतं तर तू डॉक्टरकडे कशाला जातोस? तुला सर्दी खोकला काय झालं तर रिपोर्ट काढ, ने नेहमीचे गुगलमध्ये टाक आणि गुगल औषधं देईल आणि ती औषधं घे. असं आपण करतो का? नाही करत. आपण डॉक्टरकडेच जातो. तो डॉक्टर रिपोर्ट बघतो, पण तो स्वतःही डायग्नोज करतो तपासून तुम्हाला, आणि मगच तुम्हाला औषध देतो. तसंच हे ए आय जे आलेले आहेत, मी स्वतः परवा आमच्या एक एक नवीन ए आय आला आहे, त्या ए आयवर मी आमच्या इथले सहा मुलांचे रेझ्युमे टाकले आणि कुठल्या युनिव्हर्सिटीत ते बघितलं, सगळ्यात चुकीच्या युनिव्हर्सिटी आल्या. त्याचं कारण ते ए आय चुकीच्या अशातला भाग नाही, पण डेटाबेस त्यांचा कमी आहे. तुम्ही ज्या वेळेला डेटाबेस तुमच्याकडे एक लाख मुलांचा येईल त्यावेळेला this A I will work, पण कमी डेटाबेस टाकून हे ए आय चालू चालू शकणार नाही. आणि तेच सांगतो की शेवटी डॉक्टरचं डायग्नॉसिस is also important. त्यामुळे ज्यावेळेला विद्यार्थी माझ्याकडे येतो त्यावेळेला we take the holistic view. पहिलं म्हणजे हा कुठल्या कॉलेजमधनं आला आहे, याचा जी पी ए किती आहे, याचा जी आर ई स्कोअर किती आहे, ह्याच्या आईवडिलांची ताकद किती आहे पैसे खर्च करण्याची.
ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यावरच मग आम्ही त्यांना आणि कुठे फंडिंग मिळू शकतं आहे. आता त्यात सुद्धा कसं असतं की अमेरिकेत तीन प्रकारच्या युनिव्हर्सिटी आहेत. एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत, म्हणजे Stanford, University of Michigan Ann Arbor, Cornell, which are very expensive, high class university असतात त्या खूप. दुसऱ्या असतात त्यासुद्धा स्टेट फंडेड युनिव्हर्सिटी असतात. म्हणजे एक दोन चार उदाहरणं म्हणजे क्लेम्सन एक आहे फॉर एक्झाम्पल. तर ह्या अशा स्टेट फंडेडला थोडी फी कमी असते कारण स्टे आणि तिसऱ्या स्टेट युनिव्हर्सिटीज असतात, म्हणजे they are fully funded by that particular state. म्हणजे California state university Chico, Wichita state university Kansas, तर अशा ज्या सगळ्या असतात, इलिनॉय स्टेट युनिव्हर्सिटी शिकागोची, तर ह्यांची फी कमी असते. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना विचार, आणि ह्या काही वाईट नसतात, ह्यांच्याकडे सगळे फॅसिलिटीज असतात, सगळं असतं. तर जर एखाद्या विद्यार्थ्याच्याकडे पैसे कमी असतील तर आम्ही त्यांना ह्या युनिव्हर्सिटी करतो. आता ह्या वर्षीच माझ्याकडे एक वेल्डरचा मुलगा आला होता, अगदी गरीब होता. तो म्हणला, साहेब माझा मुलगा हुशार आहे पण त्याला आमच्याकडे पैसे नाही. म्हटलं तुझ्याकडे किती पैसे आहेत तुझ्याकडे? तो म्हटला माझ्याकडे पंधरा लाख आहेत फक्त, जास्तीत जास्त. मग मी त्याला विचिटा स्टेट युनिव्हर्सिटी म्हणून कॅन्सासमधली university, Wichita is famous for those Cessna विमान असतं सिक्स सीटर एट सीटर, ती त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग चालतं. तर त्या मु मुदलात फी होती फक्त सोळा हजार डॉलर ट्युशन फी, त्याच्यात सुद्धा त्याला बारा हजार डॉलर ट्युशन फीचं फंडिंग मिळालं. तो एवढा खुश झाला की त्याचा आता आठ दहा लाखात सं संपून जाईल. म्हणजे तुमची जर कपॅसिटी कमी असेल तर तुम्ही सरळ खुल्ला सांगा आम्हाला की आमची एवढी ताकद नाही, त्याप्रमाणे आम्ही युनिव्हर्सिटी देऊ. पालक उगाच आधी काय म्हणतात, हा जाऊ दे कुठेही टाका मग बघू मॅनेज करून, <laughs> आणि नंतर होते पंचायत, एवढं महाग युनिव्हर्सिटीत जायचं कसं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघायला लागतात तुम्हाला युनिव्हर्सिटी सिलेक्शन करायला. ज्या नोकऱ्या मिळत नाहीत ते परत येत आहेत, पण ते सांगत नाहीत ते का परत आले, तिकडे नोकऱ्या मिळत नाहीत. आता हळूहळू ते कळायला लागले लोकांना की अरे प्रॉब्लेम झाला आहे. पण आता कसं आहे, मला कॉन्फिडन्स आहे की जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर एकदा इलेक्शन संपेल आता नोव्हेंबरला, की अमेरिकन इकॉनॉमी परत रिवाईव्ह व्हायला लागेल आणि नोकऱ्या निर्माण होतील. पण त्या नोकऱ्या ह्या टेक्नॉलॉजी बदललेली असेल.